निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
ऑप्युलन्स स्कूल ऑफ एज्युकेशनचा स्तुत्य असा उपक्रम. स्नेहालय येथील अनाथ आश्रमामध्ये अनाथ मुलांसोबत रक्षाबंधन साजरा करण्यात आला आहे. रक्षाबंधन या सणानिमित्तानं ऑप्युलन्स स्कूल ऑफ एज्युकेशन एक आगळा वेगळा संकल्प यांनी हाती घेतलेला दिसतोय. यामध्ये स्नेहालय, बालिकाश्रम रोड, अहिल्यानगर या जागतिक दर्जाच्या नामांकित संस्थेमध्ये इयत्ता ज्युनियर KG ते इयत्ता 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शुक्रवार दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी क्षेत्रभेटीचं नियोजन करण्यात आलं होतं. स्नेहालय या संस्थेमध्ये अनेक विभाग असून या विभागांमध्ये अनाथाश्रम, वृद्धाश्रम, लहान मुलांनी स्वतः बनवायच्या वस्तूची विक्री, हस्तकला व इतर अनेक प्रकल्प आहेत. हे सर्व प्रकल्प ऑप्युलन्स स्कूलच्या विद्यार्थ्यांना दाखवण्यात आलेत. या ठिकाणी अनाथ आश्रमामध्ये आपल्या स्कूलच्या विद्यार्थिनींनी अनाथ मुलांना राख्या बांधल्यात. स्नेहालय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गिरीश कुलकर्णी यांच्याशी हितगुज विद्यार्थ्यांनी साधली आहे. यावेळी विद्यार्थ्यांची जेवणाची सोय करण्यात आलेली होती. ऑप्युलन्स स्कूल ऑफ एज्युकेशन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या जडणघडणीमध्ये नेहमीच अग्रेसर असतं. त्यापैकीच हा एक विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक बांधिलकीची जाणीव निर्माण होऊन त्यांच्या व्यक्तिमत्व विकासास मदत व्हावी म्हणून स्कूलकडून केलेला एक प्रयत्न होता. या उपक्रमाचं सर्व स्तरातून आता कौतुक होत आहे. Rajsatta News bureau, Ahilyanagar. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार. मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार. दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.